रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यात लोकसभा निवडणुकीसाठी दोन लाख ब्याऐंशी हजार एकोणचाळीस मतदार बजावणार मतदानाचा हक्क. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका आहे. या तालुक्यात मतदारांची संख्याही मोठी आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यातील प्रशासन सध्या सज्ज झालेले आहे. प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे, अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे, जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आप्पासाहेब सरगर यांनी वेगवेगळे उपक्रम राबवून नवमतदारांची संख्याही जत तालुक्यामध्ये वाढवलेली आहे. आता एकूण दोन लाख ब्याऐंशी हजार एकोणचाळीस मतदार आपल्या पवित्र मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये पुरुष एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकाहत्तर तर स्त्री मतदार एक लाख तेहतीस हजार तीनशे चौसष्ट, इतर चार मतदार हक्क बजावणार आहेत. प्रशासनाने वेगवेगळे उपक्रम राबवून बारा हजार नवीन मतदारांची संख्या वाढवली आहे. तर त्यामध्ये तरुण मतदारांची संख्या पाच हजार नऊशे सत्तावीसने वाढली असून लोकसभा निवडणुकीसाठी जत तालुक्यातील प्रशासन मात्र सज्ज झालेलं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.